हाय, गुड मॉर्निंग, मी भक्ती. तर आज मी तुम्हाला डेली रुटीन शेअर नाही करणार आहे, तर मी 26 जानेवारीचं रुटीन शेअर करणार आहे. मी याच्या आधीही 26 जानेवारीचा व्हिडिओ अपलोड केला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला खूप जास्त सपोर्ट केलं आहे, खूप छान प्रकारे सपोर्ट केलं आहे, एवढं प्रेम दिलं आहे, त्यामुळे thank you so much. तर तेच प्रेरणा घेऊन मी आज पुन्हा एकदा व्हिडिओ बनवते 26 जानेवारीचा. तर हाय, तर मी आहे ना 26 जानेवारीला सकाळी उठले होते लवकर 4 वाजता. म्हणजे लिटरली जी पोरगी ना 10 वाजता उठते ती 4 वाजता उठले होते, ते पण बळबळ उठले होते मी. मला बळबळ उठवलं होतं माझ्या पप्पांनी. अरे मला तेव्हा सिरियसली खूप रडू येत होतं, बट ठीक आहे, आपल्या देशासाठी एवढंच जमू शकतं. तर हाच विचार घेऊन मी रेडी झाले आणि स्टॉलवर जाऊन बसले. आमचा स्टॉल आहे झेंड्यांचा, म्हणजे जो आम्ही 26 आणि 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला लावत असतो. तर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकतात. ॲड्रेस सांगते, जिथे रोडवर असतं चौपटी कारंजा, तुम्ही तिथं कधीही येऊ शकतात. आणि त्यासोबत आमचा पेपरचा पण स्टॉल असतो. तुम्हाला जर न्यूजपेपर आवडत असतील तर तुम्ही तिथं येऊन नक्की घेऊ शकतात. बट लिस्टमध्ये नव्हतं तर तुम्ही सिरियस घेऊ शकतात आणि घ्या. मी थोडा वेळ बसले होते स्टॉलवर, मग नंतर ना मी ठरवलं की यार कितीक वेळ बसू, मला खरंच खूप कंटाळा आला होता. मग मी बाहेर गेले, जे बाहेर म्हणजे मी म्युझियममध्ये गेले होते. म्हणजे मला कळालं तुम्ही स्टॉलवर बसून पण काही उपयोग नाही, कारण की जे पण पैसा येणार आहे त्यातलं मला एक रुपयाही कोणी देणार नाही आहे. सो मी ठरवलं की ठीक आहे, पैसा नाही तर आपण एन्जॉय करूया. 26 जानेवारी वेस्ट कशाला घालवायची, ॲक्च्युली वेस्ट नाहीच आहे. तर मी पटकन रेडी होऊन फरेबागला गेले. फरेबाग ही अहिल्यानगरचं ऐतिहासिक म्युझियम आहे. जर तुम्ही कधी ह्याच्या आधी गेले नसाल तिथं तर नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे प्लेस हा. तुम्हाला खूप ऐतिहासिक रणगाडे बघायला भेटतील तिथं, म्हणजे दुसऱ्या महायुद्धात यूज केलेले रणगाडे आहेत तिथं, गाड्यासुद्धा आहेत त्या सालाच्या, आणि प्लस आत्तापर्यंतच्या शहीद झालेल्या जवानांची माहितीसुद्धा आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा, तिथं जाऊन तुम्हाला खूप छान वाटेल. खूप शांत प्लेस आहे. बट ना तिथं मी गेल्यावर शांतता बिलकुल पण नव्हती, इतकं जास्त पब्लिक होते ते. म्हणजे ऑब्वियस आहे एवढी पब्लिक असणारच, कारण की फक्त 26 जानेवारीला आणि 15 ऑगस्ट ह्या दोनच दिवशी ओपन असतं. जर तुम्हाला कधी जायची इच्छा असेल तर फक्त तुम्ही त्या 2 दिवसच जाऊ शकतात. आणि मी ह्याचा ॲड्रेस पण, म्हणजे मी फरेबागचा ॲड्रेस पण डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करणार आहे. जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच जाऊ शकता. तर एवढंच होतं. आणि जर तुम्हाला माझी स्टोरी आवडत असतील, ॲक्च्युली मी स्टोरी म्हणजे तोडकंमोडकंच सांगते, बट तरीसुद्धा तुम्हाला आवडत असेल तर मला फॉलो करून घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनिकवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओज येत राहतील. सो आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.